इथं आलेले आहेत आज. सर्व मुलांचं स्वागत. आज शाळेचा पहिला दिवस आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये बाराशे सत्तावीस शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या, पण तुमच्या शाळेची निवड केली, तुम्हाला भेटायचं होतं मॅडमना. आणि मॅडमच्या संकल्पनेतून आपल्या सगळ्याला माहिती आहे की आपला जिल्हा हा झाडं लावण्याच्या दृष्टीनं सगळ्या महाराष्ट्रात पाठीमागं आहे आतापर्यंत, पण ही ओळख आपल्याला पुसून सगळ्यात जास्त झाडं लावणारा जिल्हा आपल्याला करायचा आहे. म्हणून मॅडमने हाक दिलेली आहे की माझं लातूर हरित लातूर. म्हणा एकदा, माझं लातूर. तर आता मॅडमना थोडी घाई आहे, पुढच्या आणखी शाळेमध्ये जायचं आहे, त्यामुळं तुमच्याशी दोन मिनिट हितगुज मॅडम करतील. मी मॅडमना विनंती करतो की आम्हाला मार्गदर्शन करा.
अ, वरवटी येथील शाळेमध्ये आज जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिलं पाऊल आणि जिल्हा परिषदचा हा पुढाकार, अत्यंत उत्साहाचं वातावरण. ही समिती पण सगळी शालेय व्यवस्थापन समिती आहे, सरपंच आहेत आणि अत्यंत उत्साहात असलेले तुमचे मुख्याध्यापक बिल्ला सर आणि त्यांची पूर्ण टीम, अंगणवाडी ताई, सगळं तसं एक खूप सुंदर असं वातावरण आणि मुलांच्या चेहऱ्यावर ओसंडून असणारा आनंद मला वाटतं खूप काही सांगून जातो. जवळजवळ साडेबाराशे शाळा आहेत आणि या सगळ्या याच्यातनं स- सोळा हजार ना साडे सोळा हजार मुलांचा आज पहिलं पाऊल शाळेमध्ये पडत आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये हे पाऊल पडताना आपण एक संदेश दिलेला आहे की पहिलं पाऊल वृक्ष लावून. शाळेतल्या शिक्षकांना, अंगणवाडी ताईला, या शालेय समिती व्यवस्थापनाला, अ, ज- त्याच्यानंतर मुख्याध्यापक आणि सगळ्या शिक्षक वृंदांना, या गावातल्या गावकऱ्यांना आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे additional C E O, deputy C E O panchayat, education officer या सगळ्यांचाच या सगळ्यांचं मी अभिनंदन करते. आणि माझं लातूर, येस, <laughs> तर हे जे बोबडे बोल आहेत, हरित लातूरकरांची मुलं कसे चमकतील यासाठी मला वाटतं ही संपत्ती आपण तयार करत आहोत. हे पुढच्या सगळ्या तुमच्या गोष्टींसाठी मी जिल्हाधिकारी म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देते आणि तुमचा हा सगळा सकारात्मक आनंद शिदोरी म्हणून या ठिकाणून घेऊन जाते. धन्यवाद.